पेण तालुक्यामध्ये विद्युत पुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकार वाढत चाललेत, त्यामुळे नागरिक पुरते हैराण झालेत. सर्वसामान्य नागरिक तसंच छोट्या मोठ्या व्यवसायांसोबतच तिथल्या गणपती कारखान्यांना सुद्धा ह्याचा चांगलाच फटका बसलाय. तसंच महावितरण कंपनीकडनं सुरू असलेल्या भोंगळ कारभाराबाबत पेण भाजप आक्रमक झालाय आणि भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्निल म्हात्रे यांच्या नेतृत्वात भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी महावितरण कार्यालयावरती धडक देऊन अधिकाऱ्यांना भोंगळ कारभाराबाबत जाबही विचारलाय आणि भ्रष्ट अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे आणि चेतन पाचपांडे यांना त्वरित निलंबन करण्याचं निवेदन अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड यांच्याकडे देण्यात आलंय. तसंच सुधारित वितरण क्षेत्र योजना आर डी एस एस सारख्या योजनांमध्ये भ्रष्टाचार करणारे अभियंते यांचं त्वरित निलंबन झालं नाही तर खासदार धैर्यशील पाटील आणि आमदार रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याचकडे नि निलंबनाबाबत तक्रार करणार असंही भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्निल म्हात्रे यांनी सांगितलंय.
आज पेण तालुका भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच विविध सरपंचांनी, जिल्हा परिषद सदस्य, तालुका अध्यक्ष यांनी रायगड ज- अं, महा- महावितरण कंपनीच्या जिल्हा कार्यालयावर आज मोर्चा काढलेला आहे. कारण बरेच दिवस बघतोय विनाकारण वीज तालुकाभरामध्ये चालू आहे. ते विविध प्रकारचे उद्योग क्षेत्रातील लोक भरडली जात आहेत. ग्रामीण भागातील लाईटी तर असल्याच नसल्याच जमा आहेत. त्यामुळे आज आम्ही या अधीक्षक कार्यालयाला भेट दिलेली आहे. खरं सांगायचं झालं तर या भ्रष्टाचारामुळे ही वेळ आज पेणकरांना आलेली आहे. याने आरडीएस योजना असेल, एनएससी योजना असेल आणि अशा अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. भ्रष्टाचार म्हणजे काय, त्या योजना फक्त कागदोपत्री राबवल्या गेलेल्या आहेत, प्रत्यक्षात ते उतरल्या गेलेल्या नाही आहेत. म्हणजे राज्य शासनाने ग्रामीण भागातील लोकांच्या समस्या निवारण्यासाठी अ, विविध योजना राबवायच्या, त्याला निधी उपलब्ध करून द्यायचा आणि इथले उप उपअभियंता खोब्रागडे असतील, वडखळचे पाचपांडे असतील, याच्यासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्याच्या फक्त कागदोपत्री योजना राबवून खोटी बिलं गा- ठेकेदारांना अदा करायची आणि मग त्याचा फटका कोणाला बसायचा तर सर्वसामान्य ग्रामीण भागातील लोकांना, शहरी भागातील लोकांना. आणि शिव्या नगरसेवकांनी का तर ह्या लोकांचा भ्रष्टाचार चालू आहे, याही योजना राबवल्या नाहीये, वेळेवर त्या मेंटेनन्सची कामं केलेली गेलेली नाहीयेत, लाईनी बदलल्या नाहीत, पोल बदलल्या नाहीयेत. हे बदलले कुठे तर फक्त कागदोपत्री, फक्त ठेकेदार आणि यांचे हितसंबंध राबवण्यासाठी, प्रत्यक्षात ही कामच न झालेली आहेत. मग जर काही बा- पन्नास स्वातंत्र्य काळानंतरच्या जर काही लाईनी, पोल वगैरे ह्या बदलल्या गेल्या नसतील, डीपी बदलल्या गेल्या नसतील तर ह्या समस्या उद्भवणारच ना. मग ह्याच्यावर अं, लक्ष कोण देणार? तर ह्या आम्ही गेले तीन महिने माहिती अधिकार टाकतोय, पण हे खोब्रागडे, आणि हे पाचपांडे कुठल्याही माहिती अधिकारात माहिती द्यायला मागत नाही आहेत. मग त्याचं निर्मूलन कसं करावं? तर मग या अधीक्षक अभियंत्यांकडे आम्ही आलेलो आहोत, त्यांच्याकडेही माहिती अधिकार टाकलेला आहे, त्यांनीही मला उत्तर दिलेलं नाही आहे. आणि याच्यातून एक गोष्ट नक्की लक्षात येते की हा फक्त आणि केवळ भ्रष्टाचार आहे, किंबहुना कोट्यावधीचा भ्रष्टाचार आहे. आरडीएसएस योजना ही जिल्हाभर राबवली जाते. आम्ही पेण तालुक्याचे आहोत, पेण तालुक्याचं नेतृत्व करतो. प्रत्येक गावातले ते अनेक सरपंच उभे आहेत, ते त्यांच्या गावाचं नेतृत्व करतात. या लोकांनी भ्रष्टाचार करायचे, या लोकांनी मेंटेनन्सची कामं करायची नाहीत, लाईटी बदलायच्या नाहीत, लाईनी बदलायच्या नाहीत, पोल बदलायचे नाहीत आणि मग त्यांच्या शिवाय कोणी खायच्या तर गावच्या सरपंचांनी कशासाठी? मग या अधिकाऱ्यांना यांना लाखो रुपये पगार असताना सुद्धा जर का हे कोट्यवधीचा घोटाळा करत असतील तर या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई तात्काळ केली पाहिजे, ही मागणी घेऊन आज आम्ही अधीक्षक अभियंत्यांना तिथे भेटलेलो आहोत.